नमस्कार मित्र हो, PM किसान योजनेचा पुढील येणारा 19वा हप्ता 24 फेब्रुवारी रोजी आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी या गोष्टी आपल्या असणे आवश्यक आहेत. या संदर्भातील माहिती PM किसान योजनेच्या ऑफिशियल हँडलवरती देण्यात आलेली आहे. आता काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, PM किसान सन्मान निधी योजनेचे हे ऑफिशियल ट्विटर हँडल आहे. या ठिकाणी काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे पहा. आर्थिक सुरक्षा और सम्मान, PM किसान सम्मान निधि योजना की पहचान, PM किसान सम्मान निधि योजना की अग्रिम किस्त का लाभ प्राप्त करने के लिए, म्हणजेच 19वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी दिए गए निर्देशों का पालन करे एवं योजना का लाभ पाए. तर मित्र हो, कोणते निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत पहा. एक बार फिर मुस्कुराएंगे किसान जब खातों में पहुंचेगा किसान सम्मान. प्रधानमंत्री किसान सम्मान निधि योजना की 19वीं किस्त का लाभ प्राप्त करने के लिए eKYC पूर्ण करें, एक्टिव बैंक अकाउंट को आधार से लिंक करवाए एवं DBT enable करवाए और भूमि रिकॉर्ड का सत्यापन करे. तर मित्र हो, या तीन गोष्टी आपल्या पूर्ण असणं आवश्यक आहेत. म्हणजे आपली eKYC पूर्ण पाहिजे, त्याचबरोबर आपलं बँक खातं जे आहे ते ऍक्टिव्ह बँक खातं जे आहे ते मात्र DBT link असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मित्र हो, भूमी रेकॉर्ड म्हणजे आपला लँड सीडिंग डाटा देखील अपडेट असणं आवश्यक आहे. या तीन गोष्टी जर आपल्या पूर्ण असतील तरच आपल्या खात्यामध्ये पुढील येणारा 24 फेब्रुवारी रोजीचा 19वा हप्ता जमा होणार आहे. या तीन गोष्टी आपल्या पूर्ण आहेत का, कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. जर एखादी गोष्ट आपली यापैकी पूर्ण नसेल तर ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे 19वा हप्ता आपल्या खात्यामध्ये नक्की जमा होईल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.